एकदा आमच्या. तर मित्रांनो, आता स्वतः डेअरिंग दाखवतोय. जी पब्लिक साप बघायला आली आणि इकडे भाभी कपडत होत
有人，
प्रांजलचा डाव धरून आलाय. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा आमच्या अंगणात आलेला आहे ओरिजिनल साप. काहीतरी खालाय होता, उंदीर काय काय खालाय आणि साप पकडणार कोणच नाही. बघ कसा पानावर कसा उभा आहे. बिनकामाची पब्लिक आलेले आहे, बिनकामाचे.
बोलला या ए त्याने काहीतरी खालाय फुलाय.
कोणी अशी धावत आली तसं ईद धरी acting करतोय यार.
有人，
बघायला आले मी.
मी प्रांजल भोई लय केतऱ्या करतोय.
दीदी वा दीदी.
नहीं नहीं.
दीदी.
तेवढं बघते बघ रे, बघ रागाशी बघतोय. जसा काय योज पकडणार आहे. अरे माझी पेक्षा जास्त यो यो भीतय.
有人，
प्रांजलचा डाव धरून आलाय. हम्म प्रांजलचा डाव धरून आलाय बघ. असते बघ, माल देते बघ ना तो पण इकडे तुझ्या तिकडे बघते बघ. जी पब्लिक साप बघायला आली आणि इकडे भाभी कपडत होत.
有人，
प्रांजल तुझ्या करत बघते तो डोल्या डोळ्यां चेहरा असा फिट करीला तो डोल्या ना. त्याला लहानपणापासून सांगत काय, शिट्टी मारल्यावर जाणार आहे, तिने पल आलं पण नाही. हा हा प्रांजल, पहिले कानाला ना कानाला तुझा डाव दिला बघ ना, तुझ्याच कर बघते तो बघ. हा. ए धरशील ना का चिमटा विसरलास? हा चिमटा बोलता मेन बोलता जमलेला पीठ चिमटा बोलतो तो, बोलतो घरा विसरला बोलतो मेन हत्यार त्याचा घरा विसरला, त्याच्यामुळे बोलतो पकडू शकत नाही. तेव्हा धरतो का रा? हा मग काय पकडता येते ना. आमचा गुलशा धाराचा घाबरला बोलतो, कानफाटा बोलतो, साप चावल्यापासून घाबरलाय तो. मानव चावलेला का टपल्या देत बोलतो नेलता. तर मित्रांनो, आता स्वतः डेअरिंग दाखवतोय काय का नाही होय ना, असा जतीन बोलले तरी. हा, अरे चावले का बामटी बनवील आपली, दिली नाही तर आपली बामटी बनवील.
आईला फक्त माझे करा, माझेच करा बघते तो. काय डाव झालाय काय तर अन्वीचा डाव दिला अन्वीचा. आणि आता जतीन भोईने पिशवी आणलेली आहे पकडण्यासाठी. आता बघूया जतीन भोईची डेअरिंग होतंय का मनात धरायला लागतंय. हा देवा तयार झाला वाटतं. गुलशा का गुलशा पालाला तिकडं. हा लय भितान रे, लग्नात आल्यावर की भिताव. आणि आपला चिमटा पण आलेला आहे. धरतस का धरू? हा मी बामटी बनवीन. आणि आता गुलशन भाई तयार झालेला आहे. आधी बाहेर काढ त्याला.
तोंड आहे जशी.
ए प्रांजल, तुझा डाव दिलाय, तू येतस पण मानव उरी मारील. अशी गावात आला. अरे चांपे ना यो निसता घाबरतोय. <laughs> बातकार का पकडलाय? हा निसता घाबर यो. <laughs>
आलाय म्हणून त्याला पलवत.
हम्म नाग आहे नाग ओरिजिनल काल. हा
बारकी स्टिक घे.
बर्निन नाही. अरे चांपे नाही निसता घाबर. खालाय काहीतरी खालाय. अरे बघ असा नादा गाव इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ.
विचारतो नागा सारा पाना करते कोण नागू काय.
अन्वी किती घाबरते बघ इकडं. प्रेक्षक बघ किती आलं. हा आणि प्रांजल भोईरचा डाव धरून आला आणि बरणी घेऊन आली. घाई नको, घाई नाही, घाई नाही. आम घाई नको करू छोट्या. हम्म उंदीर घालाय उंदीर.
काय बोलले तर बेरोज बोल.
आई कधी पळाली बघ. खेळता नाही भीत नाही ना आता भीतान. वीस वीस बघ कधी. आणि फायनली आपला साप पकडून झालेला आहे नाग. नाही आता तंदुरी. हा
अरे उघराच आहे.
ए गोंडवा आहे त्याला, गोंडवा आ पकडला. इकडे इकडे दाखव थंबनेलला. चला अलविदा.
तर चला मित्रांनो, आता आपला साप पकडून झालेला आहे. समर्था कसं येतात साप कसा? हा दातान गेला असेल कंप्लीट होलाय बघ. हा तर चला मित्रांनो, आता आपला साप पकडून झालेला आहे. लई साप आलेला आहेत आमच्या अंगण्यात. तर चला आता बाय बाय.